नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी साधा सोपा व्हेज पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये भाज्या खूप छान येतात, त्यामुळे हा पुलाव खायला सुद्धा अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पुलाव आज आपण गंजामध्ये बनवतो आहे, त्यामुळे इथे दोन ते तीन टेबलस्पून तेल आणि एक टेबलस्पून तूप मी गरम करून घेतलं. तुपाने पुलावला टेस्ट खूप छान येते. सोबतच इथे काही खडे मसाले टाकते आहे. तर दोन तेजपान घेतलेले आहे, एक मोठी विलायची, एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा शहाजिरं, एक हिरवी विलायची, चार ते पाच लवंग आणि चार ते पाच काळी मिरी इथे घेतलेली आहे. सोबतच दहा बारा काजूच्या बिया सुद्धा इथे टाकते आहे. आता हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे या खडे मसाल्यांचे फ्लेवर पुलावमध्ये खूप छान येतात. त्यानंतर यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे लांब चिरून टाकले. कांदे जे आहे ते आपल्याला थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. खूप जास्त लाल इथे कांदा करायचा नाही, नाहीतर पुलावचा कलर जो आहे तो चेंज होईल. बघा, कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये हिरवे मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट मी टाकून घेते आहे. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर मी मिक्सरवरती वाटून घेतलेली आहे. ही पेस्ट या पुलावमध्ये टाकली की पुलावला टेस्ट छान येते. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आपण खडे मसाले सुद्धा टाकलेले आहे, त्यामुळे खूप जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. मसाले थोडेसे परतून झाले की त्यानंतर यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर भाज्यांमध्ये इथे मी मटार घेतलेला आहे, गाजर, फुलगोबी, शिमला मिरची आणि बटाटा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या घेऊ शकता, म्हणजे यामध्ये पनीर वगैरे सुद्धा वापरू शकता. भाज्या थोड्याशा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. तर दोन कप पूर्ण भाज्या मी घेतलेल्या आहे सगळ्या मिळून. बघा, भाज्या ज्या आहेत त्या इथे छान परतून झालेल्या आहे. आता आपण हा भात गंजामध्ये बनवतो आहे, त्यामुळे थोडंसं झाकून दोन ते तीन मिनिटं या भाज्या शिजवून घ्यायच्या. जर कुकरमध्ये बनवत असाल तर याला खूप जास्त शिजवायची गरज नाही. बघा, दोन ते तीन मिनिटं या भाज्या छान शिजलेल्या आहे. आता यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तर एक कप तांदूळ मी स्वच्छ धुवून याला दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. जर भात कुकरमध्ये करत असाल तर तांदूळ भिजवायची गरज नाही आहे. आपण गंजामध्ये करतो आहे, त्यामुळे दहा पंधरा मिनिटं तांदूळ भिजवायचा, म्हणजे भात जो आहे तो छान सुटसुटीत होतो. तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे गरम पाणी टाकायचं आहे. तर एक कप मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं.
आता या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बघा इथे एक उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस मीडियम करायचा आणि पाच सहा मिनिटं झाकून याला शिजवून घ्यायचं आहे. बघा पाच ते सहा मिनिटं झाले आहे. आता एकदा भात चेक करून घ्यायचा. बघा थोडंसं पाणी आलं आहे तरी भरपूर पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता गॅस एकदम लो करायचा आणि लो गॅसवरती पुन्हा पाच ते सात मिनिटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. बघा पाच सात मिनिटं झालेले आहे. पुलाव आपला तयार झालेला आहे. पुलाव बघू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. आता इथे तांदळाचा दाणासुद्धा मी चेक करून घेते आहे. बघा अगदी व्यवस्थित हा पुलाव शिजला गेलेला आहे. इतक्या वेळपर्यंत भाज्यासुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. अगदी साधा सोपा पुलाव आपला तयार झालेला आहे. आता हिवाळ्यामध्ये भाज्या खूप छान येतात, त्यामुळे हा पुलाव खायला सुद्धा खूप छान लागतो. कढीबरोबर किंवा फोडणीच्या ताकाबरोबर कुठल्याही रायत्याबरोबर हा पुलाव तुम्ही सर्व करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही पुलावची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.